नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत टोमॅटो चटणी. तर त्यासाठी मी दोन टोमॅटो चिरून घेतली आहे, एक कांदा चिरून घेतले, दोन तीन पाकळ्या लसणाच्या वाटून घेतल्या आहेत, मुठीभर शेंगदाणे वाटून घेतलेत आणि चार हे थोडेसे कढीपत्ताचे पानं घेतलेले आहेत. तर एवढ्यांपासून आपण टोमॅटोची झटपट अशी चटणी बनवणार आहोत. त्यासाठी Video शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज एक लाईक आणि सबस्क्राईब करून टाका. सर्वात आधी आपण कढई धुवून घेतली आहे. कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक माप तेल ॲड करू. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण थोडीशी मोहरी ॲड करायची आहे. मोहरी तडतड झाल्यानंतर त्यामध्ये जिरा ॲड करायचा आहे. नंतर कांदे ॲड करायचे. आता यामध्ये आपण लसूण ॲड करायचे. आता आपल्याला टोमॅटो ॲड करायचा आहे. सर्व टोमॅटो मी यामध्ये ॲड, टोमॅटोसोबत कढीपत्ता सुद्धा टाकायचे आणि व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचा आहे. आता आपल्याला चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. आता यावरती आपण थोड्या वेळासाठी झाकून ठेवायचं आहे. आता आपण प्लेट काढून पाहायची आहे.
आता यामध्ये अर्धा चम्मच चटणी ॲड करायचे, नंतर थोडीशी हळदी पावडर ॲड करायची आहे आणि नंतर थोडासा घरगुती मसाला ॲड करायचा आहे. बस एवढं टाकल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचं कूट ॲड करायचं आहे. सगळं व्यवस्थितपणे मिक्स केल्यानंतर आपण तीन ते चार मिनिटांसाठी ह्याला असंच कमी गॅसवरती शिजू द्यायचं आहे. चटणी खाली चिटकायला लागली की त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आहे, जेणेकरून पाण्यामध्ये आपली चटणी ही व्यवस्थितपणे शिजून जाईल. आता हे पाणी आटेपर्यंत आपल्याला चटणीला शिजून घ्यायचं आहे. पूर्णपणे पाणी आटलेलं आहे आणि आपली चटणी टोमॅटो चटणी ही पूर्णपणे तयार झाली आहे. बघू शकता आपली टोमॅटो चटणी ही पूर्णपणे तयार झाली आहे. हातावरची पोळी, टोमॅटोची चटणी आणि एक लोणचं खूपच भारी लागतं बरं का. बघू शकता हातावरची पोळी ही किती पतली आहे. जर तुम्हाला हातावरची पोळी आवडत असेल ना तर आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी ऑलरेडी हातावरच्या पोळीचा एक Video अपलोड केला आहे, ते तुम्ही पाहू शकता. आणि लोणचं Recipe जर तुम्हाला पाहिजे असेल तर तीसुद्धा मी अपलोड केली आहे. जवळपास दोन वर्ष या लोणच्या लोणच्याला काहीच होणार नाही अशी Simple recipe मी तुमच्याशी शेअर केली आहे. प्लीज जा माझ्या यूट्यूब चॅनलला व्हिजिट करा आणि माझे सर्व रेसिपीज तुम्ही पहा आणि तुम्ही पण फॉलो करा. माझ्या रेसिपीमध्ये मी कोणताही स्पेशली मसाला यूज करत नाही, मी घरगुती मसाला यूज करते आणि एकदम टेस्टी Recipe मी तुमच्याशी शेअर करते. तर प्लीज Recipe आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि Video पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.